नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या पशुधनाची जी काळजी घेतो त्याच्यामध्ये जे काही ऋतू असतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची काळजी घेणं गरजेचं असतं. यामध्ये सर्वात आपल्याला कठीण काळ जो वाटतो तर तो उन्हाळ्याचा असतो. या उन्हाळ्यामध्ये आपल्या उत्पादक क्षमता असलेल्या पशुधनाची काळजी कशी घ्यायची याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला संपर्कासाठी एल आर फार्मास्युटिकल्स परभणी यांच्यातर्फे ही चर्चेची सुवर्ण संधी मिळालेली आहे. मंडळी, उन्हाळा म्हणलं की आपल्याला चारा पाण्याची टंचाई ही गोष्ट लगेच समोर येते. उष्णता खूप असते. तहान आणि भूक जनावरांची भागवणं एवढा एकच विचार जर आपण केला तर उन्हाळ्याची परिपूर्ण काळजी आपल्याकडून होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्याला जनावरं सांभाळायची कशी, उन्हाळ्याच्या काळामध्ये त्यांचं व्यवस्थापन कसं करायचं हा पा एक भाग. जनावरांना कशा प्रकारचा आहार द्यायचा म्हणजे त्यांची भूक आणि तहान आपल्याला चांगल्या प्रकारे पुरवता येत राहील, हा दुसरा भाग. तिसरा भाग जनावरांचं आरोग्य या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये कसं सांभाळायचं हा भाग. आणि चौथा भाग म्हणजे आपल्याला जनावरांचं आरोग्य कसं टिकवता येईल, एकूण ज्या आपत्ती येतात उन्हाळ्यामध्ये अनुवंशिक आणि अनुषंगिक, तर त्या अनुषंगिक असणाऱ्या सगळ्या आपत्ती कशा आपल्याला टाळायच्या याची चर्चा करणं गरजेचं आहे. मंडळी, आपल्याला पहिली महत्त्वाची गोष्ट जनावरं सांभाळायची कशी, व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचा गोष्ट आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की मुक्त संचार पद्धतीमध्ये आपली जनावरं असली पाहिजे, मुक्त असली पाहिजेत. दोरी न बांधता तीन चार महिन्याचा सांभाळ अनिवार्य असणं ही उन्हाळ्याची पहिली आपली प्राथमिकता असली पाहिजे. या कालावधीमध्ये आपल्या जनावरांना इतर असलेल्या जनावराचा त्रास होणार नाही. म्हणजे आपल्या कळपामध्ये जर एक वीस पंचवीस जनावर असली तर ती अगदी जवळजवळ एकमेकाला चिकटून राहणार नाहीत, पुरेसं त्यांच्यामध्ये अंतर राहत राहील, याची काळजी सगळ्यात महत्त्वाची. म्हणजे भरपूर मोकळ्या असणाऱ्या गोठ्यामध्ये ह्या जनावरांचा आपल्याला सांभाळ करायचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सावली ही महत्त्वाची गोष्ट असते. मग ती सावली गोठ्याची असो किंवा झाडांची असो, या सावलीच्या मध्ये जर जनावर राहत असतील तर हवेच्या येणाऱ्या थंड झुळका जनावरांचं चांगल्या प्रकारे रक्षण करतात. आणि म्हणून जिथं आपल्याला झाड असतील आणि मोठी झाडं, वड, पिंपळ, चिंच असेल किंवा याच्या आपल्या रबराचं झाड असेल, अशी सावली दाट देणाऱ्या झाडांच्या खाली जनावरं निवांत बसलेली दिसली पाहिजेत. आपण जर गोठ्यामध्ये जनावर सांभाळ करणार असो तर त्या गोठ्याचं छत जेवढं उंच करता येईल तेवढं उंच, वीस फूट चोवीस फूट चालेल. आणि हे जे उंच छत आहे त्याच्यामुळं त्या गोठ्यामधली हवा खेळते राहील आणि जनावरांना आराम होत राहील. मंडळी, एक गोष्ट महत्त्वाची की हे जे छत आहे त्याच्यावर बरेचदा लोखंडाची पत्रे असतात, तर ही पत्रे असतील तर त्याच्यावरती आपल्याला गवताच्या जर काही पेंड्या टाकता आल्या किंवा नारळाच्या झावळ्या टाकता आल्या तर ही उष्णता रोधक असणारी बाब नक्कीच तो छताचा पत्रा जो आहे तर तो गरम करणार नाही. जे छत आहे ते साधारणतः आपण अशा प्रकारे करतो की थोडासा दोन्ही बाजूला उतार असतो. हा जो मधला भाग आहे उंचवट्याचा, हा जर दोन टप्प्याचा असला, म्हणजे दोन बाजूचं जे काही छत आहे त्याच्यामध्ये थोडासा दोन तीन फुटांचा गॅप आणि त्याच्यावरती असलेलं जे छत आहे जे की चार पाच फुटाचं आहे दुसऱ्या टप्प्याचं, अशी जर त्याच्यामध्ये थोडीशी एक दीड फुटाची जर सांद असली, थोडासा त्याच्यामध्ये जर अंतर असलं तर गरम हवा जी आहे गोठ्यातली ती वरती निघून जायला उपयोगी पडते. ही गोष्ट अतिशय साधी आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जी ठिबक सिंचन पद्धती आपण वापरतो ती जर गोठ्याचे पत्रे थंड करायला आपण वापरली तर गोठ्याचं आतलं तापमान हे कमी होत राहतं आणि गोठा थंड करण्याची सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे गोठ्याचं छत थंड करणं. मंडळी, आपल्या गोठ्यामध्ये तापमापक असावा. तापमापक जर असेल तर ते भिंतीवर लावणारं तापमापक अत्यंत कमी किमतीमध्ये दोनशे रुपयापर्यंत मिळतं. त्याचा उपयोग असा आहे की आपली उत्सुकता असते, आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांची उत्सुकता असते की आजचं तापमान किती वाढलंय का कमी झालंय आणि दिवसा किती वाढत चाललंय. मग ही उत्सुकता असल्यामुळे आपल्याला शीतकरणाची, थंड करण्याचा गोठ्याची यंत्रणा आहे तर ती राबवता येत राहते. आपल्या गोठ्याच्या ज्या भिंती आहेत तर त्या जनावरांच्या उभं राहिल्यानंतर नाका इतक्या उंचीच्या, साधारणतः तीन फूट, साडेतीन फूट आणि जास्तीत जास्त चार फूट उंचीच्या असाव्यात बस. भरपूर हवा खेळती राहावी, हवेबरोबर वास निघून जात राहतो आणि कुठल्याही प्रकारचा दमटपणा निर्माण होत नाही. बसण्याची जी गोष्ट आहे, जनावर जिथं बसतात खरं तर ती शेणाची गादीच पाहिजे, ती उबदार असते, उबदार असते, उन्हाळ्यामध्ये लवकर गरम होत नाही. फरशी असली, दगड असले, सिमेंटचा कोबा असला की फार जनावरांना त्रास होत राहतो. मग बरेच जण मॅट टाकतात, म्हणजे ते रबरी मॅट टाकला की पुन्हा त्याचा खर्च वाढत जात राहतो. यापेक्षा उबदार अशा प्रकारचा किंवा धुमस केलेला जमिनीचा भाग हा अतिशय जनावरांसाठी उपयुक्त ठरतो.
उन्हाळ्याच्या वेळेस ज्या काही उष्णतामान चाळीसच्या पुढे गेलेलं असतं तेव्हा हवा ज्या बाजूनी येते त्या बाजूनी ओले पडदे जर लावले तर थंड हवा गोठ्यामध्ये राहत राहते. जे छत आहे तर त्याला वरती पांढरा रंग लावला तर सूर्यप्रकाश परावर्तित होत राहतो, म्हणजे पुन्हा गोठा थंड व्हायला मदत होत राहते. जर जनावरांच्या अंगावर पाणी टाकलं तर पाण्याचा अपव्यय होत राहतो, गैरवापर होत राहतो, पाणी कमी असतं उन्हाळ्यामध्ये. अशा पाणी टंचाईच्या काळामध्ये ओलं फडकं पातळ हे जर जनावरांच्या अंगावर टाकलं तर ते जास्त संयुक्तिक आहे. अंगावर पाणी टाकायचं असेल तर तुषार म्हणजे शिंपडणं ही पद्धत जर वापरली तर पाठीकडून घरंगळत जाणारा पोटाकडचा जो थेंब आहे, बेंबीकडे जो थेंब घरंगळत जाईल, त्यांनी शरीरामधली उष्णता शोषून घेतली जात राहील, जनावरांना जास्त चांगलं वाटत राहील, पाण्याचा अपव्यय होणार नाही, गोठ्याची जमीन ओली होणार नाही. कोरड्या जागी जनावर बसतात म्हणून गोठा ओला होणार नाही. मंडळी, ही सगळी गोष्ट करत असताना एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या उन्हाळ्याच्या काळामध्ये संध्याकाळी पाच वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत जनावरं मुक्त निवांत आपल्या पद्धतीमध्ये रवंथ करत बसलेली असली पाहिजेत. कारण उष्णतेच्या काळामध्ये जनावरं उभी असतात, लागतात, त्यांना उष्णतेचा बराच मोठा त्रास होत राहतो. हे आपल्याला टाळायचं आहे. म्हणून व्यवस्थापनाच्या ज्या पद्धतीत त्याच्यात जर आपण बदल केले तर आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की उष्णतामान आपल्या हातातली गोष्ट राहिलेली नाही. जागतिक तापमान वाढतंय असं आपण नेहमी म्हणतो. दरवर्षी आपल्याला उन्हाळा सहन करायचा आहे, कधी तर पाणी टंचाईच्या काळामधला उन्हाळा सहन करायचा आहे. ह्या तीव्र असणाऱ्या गोष्टी आपण जर टाळल्या आणि त्यांना जर शारीरिक आपल्याला जर ताण येऊ द्यायचा नसेल उष्णतेचा, तर व्यवस्थापनाच्या पद्धतीमधले आपले बदल निश्चित आपल्याला करावे लागतील. आणि या बाबतीत वेळोवेळी पशुवैद्यकीय मार्गदर्शन आणि ताण कमी करणाऱ्या आयुर्वेदिक औषधींचा घरगुती वापर वाढवावा लागेल, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद.